जयसिंगपुरात निळं वादळ अवतरलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जंगी स्वागत. गेल्या 50 वर्षांपासून जयसिंगपूर शहरातील भीमसैनिकांचे स्वप्न अखेर साकार झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शहरात जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. या निळ्या झेंड्यांनी सजलेलं शहर, जेसीबीद्वारे फुलांचा वर्षाव, भव्य आतषबाजी, साखरपेढ्यांचे वाटप, जय भीमच्या घोषात शहर दुमदुमलंय. शिवतीर्थ येथून मिरवणुकीची सुरुवात झाली. मिरवणुकीच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. भंते ज्ञानज्योती गोगवाड यांनी पूजन करून बौद्धवंदना दिली. नांदणी रोडवरील डेबॉन्स कॉर्नरपासून ते क्रांती चौकापर्यंत हजारो भीमसैनिक, महिला, लेझिम पथक, ढोलताशा पथक, बोलके चित्ररथ, दांडपट्टा, करबल पथक, डीजे साऊंड, आतषबाजीने मिरवणूक सजली. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी फुलांची उधळण होत होती. विविध समाजबांधव, मराठा, मुस्लिम, धनगर, कोळी, मातंग, जैन, लिंगायत, चर्मकार समाज आदींनी पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.